मित्रांनो, एक सीन झाला, हिला दवाखान्यात घेऊन गेलो मी आईला, पण नंतर ओ, ओ, आईची तब्येत बरी नाही आहे.
कशाला?
आजारपणाचं कोण सांगून येतंय का आजारपण?
अरे बरोबर आहे, मग
सांगता येत नाही हो आजार पण.
मग अरे टेन्शन कसला घेऊ बुकण्याचा?
टेन्शन घेऊ नको, मी बोलतोय. बाई भडकले. मिशन घेतला, कोणाशी भांडणं बिंडणं केली सोसायटीमध्ये, काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही ना तुझा?
अरे नाही, मी कोणा.
मग नमस्कार मित्रांनो, मी स्ट्रॉंग संजोग. कशा आहात तुम्ही मित्रांनो? उद्या आहे मकर संक्रांती आणि आज आई बघा इकडे एकदम फुल कडकमध्ये. आई, तुला थंडी वाजते म्हणून अशी बसलीस की काय? शॉर्ट काय?
अरे थंडी पण असते का डायबिटीस वाढलाय का ब्लड प्रेशर वाढलाय का, मी जाते एकदम मला कसं घबराटल्यासारखं होतं एकदम सकाळपासून.
सणाच्या दिवशीच आई तुम्ही आजारी पडता.
तर काय करू, काय ते माझ्या हातात आहे आणि मला काही शोक आहे डॉक्टरला पैसे घालवायचे?
नाही नाही, तर तुमचा व्हिडिओ बघूनच तुम्ही आजारी पडले, जाऊ दे.
ऍक्च्युली काल आईने व्हिडिओ बनवला होता कॉमेडी माझ्या बरोबर. हे बघ, असं करशील
ये ना करते.
हं? असं वरती. हा, तर काय तू यार, घे परत कर. तर तो व्हिडिओ बघून यांचं तर नुसतं चाललंय, आजारी पडली, तो व्हिडिओ बघून आजारी पडली, असं काय नसतं. कोणाला काय कोणाची नजर लागत नाही.
हा मग.
आता हे लोक पहिल्याच्या काळातली माणसं हे मानतात सगळ्या गोष्टी. अरे वा, आज तू खूप सुंदर दिसतेस ग, आज तुला नजर लागली म्हणून त्या फोड्या आल्या.
पण ऍक्टिंग एक नंबर असते ना आईची, ऍक्टिंग आवडते ना मेन.
हा, तसं नाही, पण पहिल्याच्या काळातलं कसं तुला सांगतो बघ. आता समज प्रतिभा चांगली नटली हा काय,
हा माहिती आहे.
हम्म.
खूप सुंदर दिसली, मग दुसऱ्या दिवशी तिला फोड्या आल्या, मग अगं काल तू आहे ना खूप सुंदर दिसत होतीस ना, म्हणून या फोड्या आल्या, नजर लागली असेल तुला, थांब मी नजर काढते. म्हणजे अशा गोष्टी पहिल्याच्या बायकाच्या असतात. तर प्रतिभा पण पहिल्याचीच आहे एकदम.
बरोबर.
बोलते हो काल आईने कॉमेडी व्हिडिओ बनवला ना, तर आईला त्याची नजर लागली म्हणून आज आई आजारी पडली. त्या आईचा बीपी हाय झालाय. काय तू टेन्शन बिन्शन घेतला, कोणाशी भांडणं बिंडणं केली सोसायटीमध्ये, काय प्रॉब्लेम बिब्लेम नाही ना तुझा?
अरे नाही, मी कोणाबरोबर भांडण.
मग काल चांगली ठणठणीत होती रात्रभर आई तू, मग चांगल्या सोसायटीच्या बायकांबरोबर गप्पा गोष्टी करत रात्री 12 वाजवलेस येता येता ते मीटिंगमुळे.
हा मग का, हा मग चांगली होती ना, आता सकाळी पण आंघोळ करून पण.
मग आज कशी काय तुझी तब्येत लगेच ढूस झाली?
अरे आजारपणाचं कोण सांगून येतंय का आजारपण?
अरे बरोबर आहे, मग
सांगता येत नाही हो आजार पण.
मग अरे टेन्शन कसला घेऊ बुकण्याचा?
टेन्शन घेऊ नको, मी बोलतोय. बाई भडकले.
भडकले भडकले.
ते नका घेऊ
टेन्शन अरे.
प्रतिभा बोलते तू काय काय बोललीस तू मगाशी, सणाच्या टायमाला आजारी पडतेस, मग असं नाही असतं ना.
मग काय तर
अहो मग आता उद्या मकर संक्रांत आहे, अगोदरच आई पडली आजारी, मग काय?
आता काल कामाला भाज्या बिज्या आणल्या, सर्व साफ केल्या एवढ्या भाज्या मी.
मग साफ केला आम्ही, लाईव्हला पण आलतो दोघे जणी, गप्पा वगैरे मारल्या आपण.
मग माझा बाबा आजारपणाचा सांगू मी आता घडीकमध्ये चांगली आहे तर घडीकमध्ये अशा आजारी पडते.
मग
मग उद्या आम्हाला लोक विचारतात, बाहेर आम्ही भेटलो ना, दादा आईची तब्येत कशी आहे?
हा.
हा बरी आहे, पण आई तर आता नाचत होती. आई हे काय बोललो? आईला आम्हाला बाहेर लोक भेटतात आपले फॅमिली मेंबर, तर ते बोलतात दादा आईची तब्येत आता बरी आहे ना? हो बरी आहे. मग कधी आता आई आजारी आहे बरोबर, मग आम्ही आता व्हिडिओ उद्या पोस्ट केला, अरे काल तर आजारी होती आणि आता तो उड्या मारते. म्हणजे असे लोक पास करतात कमेंट वगैरे.
अरे बाबा बोलून दे, त्यांच्या नशिबात असा आजार पण नाही आहे म्हणून त्यांना हे वाटतं.
आणि येऊ पण नाही तुमच्याकडे.
हा, आणि कोणाला येऊ पण नाही असा आजार पण.
हा
हे बघा डायबिटीस कधी पण वाढतं कधी पण कमी होतं, त्याचा काय सांगता येत नाही.
कधी पण कमी होत.
आता मी कालपासून चांगली होती आणि आज सकाळपासूनच मला एकदम घबराटल्यासारखं व्हायला लागलं आणि काही नाश्ता बिष्टा पण नाही मी केला, मला ते खाऊशी होत नाही.
मग काय उद्या मकर संक्रांती करणार नाहीस तू?
करणार ना.
करणार नाही नाही
मग पण आता तू आजारी पडले, परत बोलतील की उद्यासाठी ठणठणीत झाले, असं नाही झालं पाहिजे.
नाही मी ते करणार बाबा.
नाही नाही नाही, करणार ना, असं थोडी आहे.
हा नाही तर परत तू आता आजारी म्हणतो, उद्या बोलशील उद्या मी ठणठणीत झाले आहे आणि मग यावं बाया सख्या यावं ये, मग घ्या मानपान, मग घ्या हे.
मग बोलवणारच आम्ही, बोलवणारच. आई आजारी असेल तर मी आहे ना करायला, तुम्ही काय टेन्शन घेता?
अरे कर मग उद्या सुगर पूजायची आहे, उद्या सुगर पूजायची
मग
शुगर?
आहे.
ते उद्या दाखवू आम्ही सुगट पूजाचे.
उद्या बघ काय करणार आहे ते, उद्या संक्रांत आहे ना.
अच्छा ओके. अरे मग तू उद्या संक्रांत आत्ताच तुझा ढूस झालीस तर काय आहे?
अरे बाबा चल, मला ते बघू दे, बीपी वाढलाय काय म्हणून ते घबराटल्यासारखा होतोय मला.
हा ठीक आहे, चल तू काय टेन्शन घेऊ नको. तुला मी आत्ताच्या आत्ता खड्डे खड्डे घेऊन चाललोय तिकडे दवाखान्यामध्ये. ते बीपी वगैरे तुझं सगळं चेक करतो, गोळ्या बिळ्या देतो कडकमध्ये, आणि उद्या ठणठणीत बायका येतील, त्यांचं वाण बिन करून सगळं कायदेशीर कामं करून टाक.
करायचं.
प्रतिभा काय आयता वडा आणि तोंडात पाडा.
हो बघितलं का?
ओ नाही ओ नाही ओ नाही बोल.
जाऊ दे, मी करेल.
ते पप्पा पण गेलं कामाला.
हा?
आईला बरं नसलं तरी पण मी हळदी कुंकूचा कार्यक्रम करेन आणि उद्या.
करशील पण नंतर ओ आईची तब्येत बरी नाही आहे.
कशाला आता नवीन वर्षाला कशाला रडायचं उगाचच?
नवीन वर्षाला हो नाही करणार का?
अरे भाई ही तुला माहिती आहे ना, आईची तब्येत बरी नाही, सगळी कामं मला करायला लागतात, नाही तर आई सपोर्ट करायची, हे करायची, हे चालू होईल तिचं.
कशाला?
उरणच्या आईला बोलवते मी.
हा?
अरे उरणच्या आईला बोलवते.
तर मित्रांनो जातो आणि हिला सगळं चेकअप करून येतो, कारण उद्या मकर संक्रांती आहे. इथे सगळ्या बायका येणार आहे. सगळ्यांना सांगितलंयस तू?
सांगितलं
सांगितलं.
किती जण येणार आहेत म्हणजे तुझ्या अंदाजे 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 अंदाजे?
येतील 20-25 बायका.
गेल्या टायमाला आता आपलं जे हे होतं मार्गशीर्ष गुरुवार होता ना, तर तेव्हा किती बायका आल्या होत्या?
तरी आलेले 30-35.
30-35. ह्या टायमाला किती जणांना इन्व्हाइट केलेस?
आता जे भेटले त्यांना सांगितलं, अजून कोणाला यायचं असेल त्यांनी पण येऊ शकतात.
ओके, हा व्हिडिओ आपल्या सोसायटीच्या आजूबाजूवाले पण बघत असतील किंवा आपल्या सोसायटीमध्ये राहणारे पण बघत असतील तर तुम्ही नक्की या. उद्या मकर संक्रांती आहे,
14.
14 तारीख
14 जानेवारी आहे उद्या आणि मकर संक्रांतीचा सण आहे. तर आपण
7 ते 8 वाजेपर्यंत, 8:30 वाजेपर्यंत चालू आहे. तुम्हाला कधी यायचं तर तुम्ही येऊ शकता.
हा संध्याकाळी 7 ते 8:30, कारण की 8 वाजता मी जेवतो, पण थोडंसं एक्सटेंड केलंय टाइम.
ए 8 वाजता जेवतो तर काय उद्या 8 वाजता.
मी तेच सांगतोय, 8 वाजता जेवतो
हा.
त्यांना जेवायची पडली आहे, बघितलं का?
म्हणून थोडं, अरे 8 वाजता आपण जेवतो म्हणून बोला टाइम थोडा एक्सटेंड केला आम्ही आमचा जेवायचा. आम्ही 9, 9:30ला जेवू, पण तुम्ही 7 ते 9च्या मध्ये या, बरोबर ना?
नाही, 9 वाजता पाणी येतं आणि तुम्ही
9 वाजता पाणी येतं, त्याच्या अगोदर या, म्हणजे 7 ते 8:30च्या मध्ये.
हा.
हा, तर तुम्ही या. मस्तपैकी आपण इथे आपलं जे परंपरा आहे मकर संक्रांतीच्या दिवशी जे सगळे लेडीज जे आहेत ते एकमेकांच्या घरी जाऊन असे वाहन वगैरे घेतात. काय वाहन बोलतात ना त्याला?
मला उलटीसारखं होतं रे जरा.
मग जा उलटी
चल.
उलटी करते मग जा, उलटी करून घे जा, उलटी करून घे जा प्रतिभा जा.
करून जावा, जा उलटी करून या, जावा.
ते बरं झालं आता नाही तर मध्येच उलटी केली असती. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो, आईला घेऊन जातो थोड्या वेळामध्येच दवाखान्यामध्ये. ॲक्च्युली असं 2-4 दिवसांनी होतच असतं, पण आता काय रोज रोज तेच तेच दाखवणार तर तुम्ही बोलणार की अरे हे नाटक करतायत किंवा काय, म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी दाखवत नाही. पण हो, डायबिटीज, ब्लड प्रेशर ज्यांना असेल त्यांनी प्लीज काळजी घ्या. खाण्यापिण्यावरती कंट्रोल करा, जे डॉक्टर बोलतात तेच खा बाबा, जास्त असं काय खाऊ नका जेणेकरून हे बघा उलट्या चालू आहे तिकडे कडकमध्ये एकदम. तर हेच सांगेल की तुम्ही काळजी घ्या. ज्यांना बीपी डायबिटीस होतात त्यांचे फॅमिली मेंबर जर तुम्ही असाल तर काळजी घ्या या गोष्टीची, कारण छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप मोठ्या मोठ्या गोष्टी होतात. प्रतिभा पाणी दे. झाल्या उलटी करून? हा, पित्त झालंय का?
हा
प्रतिभा मला वाटतं मकर संक्रांतीला तुला एकटीलाच कामं करायला लागणार आता. चल.
करेल ना, तुम्ही कशाला मला घाबरवता?
ओटी दे.
करेल.
नाही मी घाबरवत नाही बाबा, मी तर तुझ्या भल्यासाठी सांगतोय बाबा.
बरोबर रे बाबा,
चल आई चल लवकर चल. काय घेते आता, काय घ्यायचं तुला?
ओटी दे.
ओढणी घे चल. आई तू ओके आहे ना जाण्यासाठी? का डॉक्टरला बोलू इथे घरी बोल?
हा चल. नको बाबा, एवढे नाही सिरियस.
हा एवढी नाही सिरियस बोलते आई. अरे बापरे, आईचं बाबा काय खरं नाही बाबा. चला चला चलो. आईला थंडी भरून आलेली आहे म्हणून घेऊन चाललोय. आणि आई अजून काय, फक्त थंडी भरून आली ना तुला?
हा, आणि घबराटल्यासारखं होत.
घबराटल्यासारखं होतं म्हणजे ते बीपीचा प्रॉब्लेम असेल, बाकी काय नाही. मित्रांनो एक सीन झाला, आईला दवाखान्यात घेऊन गेलो मी आईला. चल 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 आतमध्ये चल. आईला दवाखान्यात घेऊन गेलो मी. तुम्हाला मी सीन घरी गेल्यावर सांगतो, थांबा जरा. प्रतिभा सीन काय झाला तुला सांगतो थांब.
काय बोला,
तू पण ऐकलंस ना तर तू पण एकदम हे होशील, अरे बापरे असा सीन झाला काय.
काय झालं? या या मी लावते.
ये बेटा ये, ये तू ये, बस इथे, तू बस बस इथे.
काय झालं?
सीन काय आला, आम्ही हॉस्पिटलला गेलो, राहू दे, राहू दे, हवा येते, राहू दे. हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही आणि ते आपले रोजचे डॉक्टर असतात, ते नर्स असतात, ते पहिला बीपी वगैरे चेक करतात. आणि मी आपलं बाहेर उभा होतो, आई आतमध्ये गेलेली कारण गर्दी होती ना. आईचा बीपी वगैरे चेक केला, ती नर्स फक्त एवढंच बोलली, आई बीपी वगैरे सगळं नॉर्मल आहे. आई लगेच थैली बिली घेऊन बाहेर.
काय बाई?
तर मी बोललो तिला, बोललो काय काय, नाही नाही बीपी वगैरे नॉर्मल आहे, चल बाबा चल. अरे मी बोललो आई बीपी नॉर्मल आहे पण थंडी का वाजते तर डॉक्टरांना विचारूया ना आपण. तर का तर तडजोड काय ग, लगेच कल्टी मारत होते ना तिथून, खरं सांग.
काय बाई?
<laughs> ते बरं झालं मी तिथे बाहेरच उभं होतो. म्हणलं इथं एवढा लवकर नंबर कसा काय लागला लगेच. हा, मग नंतर मग मी आईला बोललो की चल आपण डॉक्टरांना भेटूया. मग ती नर्स पण बाहेर आली, बोलतो आई ओ आई कुठे चालले तुम्ही? नाही माझा बीपी आहे सगळं नॉर्मल आहे ना, मग आता मी जाते. बोला अरे आई असं नाही, तू चल डॉक्टरांना आपण बघू, सांगू त्यांना की थंडी का वाजते. मग डॉक्टरांकडे गेलो आम्ही तिथे, डॉक्टरांची आपण म्हणजे डॉक्टर होते तिथे, मग सांगितलं डॉक्टरांनी सगळं चेक वगैरे केलं तर सगळं नॉर्मल होतं, फक्त नॉर्मल थंडी होती. ठीक आहे, तर डॉक्टर बोलले एक पॅरासिटामॉल लिहून देतो तुम्हाला किंवा तुम्ही घ्या, आता तर एकदम ओके वाटते. तर मग नंतर मग आम्ही आलो. अगं काय असं करतात काय, बस काय,
काय बाई? थांबा, पाणी देऊ मग चला आराम करा.
जा आता तू एक काम कर, आराम कर, नाश्ता बिष्टा कर आणि आराम कर आता. काय प्रतिभा, नाही तर प्रतिभाला आहे मग डोक्याला शॉर्ट, नाही परत मग तू रडत बसते, मला माहिती आहे बाबा तुझी नाटके कशी असतात ती.
या, हा बरोबर. कशाला नाही करायचं. नाही हो.
मग
नवीन वर्षाला रडायचं नाही.
नवीन वर्षात रडायचं नाही.
ऍसिडी झालेली, ऍसिडी.
ऍसिडिटी झाले तुला?
हम्म.
अगं ऍसिडिटी, ऍसिडिटी. हा,
ते माझं ऍसिडीचं औषध आहे ते दे.
तिला ऍसिडिटीचं औषध आहे तो दे प्रतिभा, म्हणजे सगळं व्यवस्थित होऊन जाईल बरोबर. काय तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.